धुळे सुभाषनगर परिसरातील बर्फ कारखान्याजवळ आज एक हृदयद्रावक घटना घडली. महापालिकेच्या कचरा संकलन करणाऱ्या वाहनाने 1.5 वर्षीय शौर्य मयूर बडगुजर या बालकाला चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका गंभीर होता की परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. शौर्याच्या कुटुंबियांनीही या दुर्दैवी घटनेमुळे तीव्र दुःख आणि रोष व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. संबंधित वाहन चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू केली आहे. दरम्यान, नागरिकांनी या घटनेनंतर महापालिकेच्या कचरा संकलन व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचा निष्काळजीपणा टाळण्यासाठी महापालिकेने अधिक काळजी घेण्याची मागणी होत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसर शोकमग्न झाला असून प्रशासनाकडून या प्रकरणी ठोस पावले उचलली जातील असे आश्वासन देण्यात आले आहे.
निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज सकाळी 8:30, 8:15, 8:30 वाजेच्या सुमारास जुने धुळे येथे बर्फ कारखान्याजवळ एक अपघात झाला. त्याच्यामध्ये घंटागाडी जी आहे MH 18 BG 3496 ह्या वाहनाने लहान मुलाला ठोस मारून अपघात केला आहे. त्याच्यामध्ये त्याला उपचाराला दाखल केला असता तो मयत झालेला आहे. माझी या आपल्या मीडियाद्वारे सर्वांना चालकांना विनंती आहे की त्यांनी कधी गर्दीमध्ये वाहन चालवत असताना काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, कचरा गोळा करत असताना किंवा घंटागाडीतून कलेक्शन करत असताना वाहन चालकांनी विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे. नमूद प्रकरणी पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्याचं कामकाज चालू आहे. परंतु चालकांना नम्र विनंती आहे शहरातील की त्यांनी वाहन चालवताना काळजी घ्यावी, जेणेकरून जीविताची सुरक्षितता होईल. जय.